नमस्कार, सर्व माहितीचा भंडार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
जय श्रीराम, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, तर आज आपण एका नवीन ठिकाणी आलेलो आहोत आणि आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता, तर आज आपण पेमगिरी गावातील महाकाय वटवृक्ष म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वटवृक्षाच्या ठिकाणी आज आलेलो आहोत. आणि हे जे वटवृक्ष आहे, महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं वटवृक्ष आहे. या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि तसंच सविस्तर माहिती पण जाणून घेणार आहोत.
शारदा रामदास कोल्हे, राहणार पेमगिरी. वडवृक्षापाशी म्हणजे आमच्या वावरातच वड आहे. हे वडाची माहिती सांगते मी. पैलवान होता एक, तर त्याला शेळ्या होत्या खूप. तर त्याची म्हणजे तो कुस्त्या मारायचा, तर त्या खांडात मोठी जी शेळी होती ती त्याची दूध प्यायची होती. शेळ्या चरत चरत तिकडं वरती गेल्या डोंगराला. तिथं वाघेचा गुफा आहे, म्हणजे अजून पण तिथं वाघ असतो. तिथं शेळ्या गेल्या तर त्याची दूध प्यायची शेळी वाघाने धरली. त्याच्याकडं काही हत्यार नव्हतं. तो घरी गेला, आईला म्हणे, आई आई माई शेळी वाघाने धरली. म्हणे, मेल्या एवढ्या कुस्त्या मारी तो शेळी धरली सांगाय आला. आणि मग त्याने काय केलं, राग राग कुऱ्हाड घेतली डाळ्याची, कुत्रं घेतलं सोबत आणि त्या गुफेत गेला. तर ते वाघाने त्या शेळीचं रक्त पिऊन झोपला होता सुस्त. तिथून त्यांची लढाई इथपर्यंत आली. वाघ आणि कुत्रं आणि तो माणूस, तिघांची लढाई इथपर्यंत आली. इथं आल्यावर वाघ मेला, मग कुत्रं मेलं. तो घायाळ व्हायला होता वाघासंग झुंजून, पण त्याचा थोडासा जीव राहिला होता. वाटाने कोणतरी चाललं, म्हणे माझ्या बहिणीला म्हणा तांबर पाणी आणि अर्धी भाकर घेऊन ये.
ती बहीण येस्तवर ह्या भावाचा जीव गेला. त्यावेळेला 450 वर्षाची घटना. त्यावेळेला काशाचे गडवे असायचे. तो गडवा भरून आणलेला बहिणीनं भावाचा प्राण गेलेला बघून तिनं मस्तकात मारून, गडवा मस्तकात मारून जीव सोडून दिला. मग त्यांना तिथं समाधी दिली. त्यावेळेला झाड छोटस होतं म्हणून सावली म्हणून तिथं समाधी दिली त्यांना.
आपण जी आजीकडून जी माहिती घेतली त्या माहितीत असं सांगितलं आजींनी, एक अशी आख्यायिका आहे की जी ती कथा सांगितली सविस्तर आजींनी, त्या कथेनुसार या वटवृक्षाचा सुद्धा संबंध त्या कथेशी आहे. आणि वटवृक्ष असं सांगितले जाते सुमारे 300 ते 400 वर्ष जुना आहे. आणि ह्या वटवृक्षाचा विस्तार कमीत कमी 5 ते 6 एकरात झालेला आहे असं सांगितलं जातं. आणि अजून माहिती सांगायची झाली तर ह्या ठिकाणी, ह्या पेमगिरी गावात फिरण्यासारखे भरपूर स्पॉट आहेत आणि हे एक आध्यात्मिक ठिकाण आहे. आणि ह्या आध्यात्मिक ठिकाणी भेट द्यायचं कारण असं की आम्हाला हे झाड सुद्धा बघायचं होतं आणि तुम्हाला सुद्धा या झाडाबद्दल माहिती द्यायची होती, तर त्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी आलो होतो. तर तुम्ही अशा प्रकारे बघू शकता, हे जे वडाचं झाड आहे खूप घनदाट आणि हिरवगार आहे. आणि असं सांगतात इथं का म्हणजे असं हे जे झाड आहे हे झाड 12ही महिने हिरवगार असतं आणि ह्या झाडाची जी पालवी आहे ती 12 महिने हिरवीच असते असं म्हटलं जातं. आणि इथं इतर प्रकारचे पण झाडं आहेत, पण ह्या ज्या वटवृक्षाचा जो विस्तार आहे तो खूप भव्य दिव्य आणि विशाल आहे. तुम्ही बघू शकता सगळीकडून झाकलेलं आहे ह्या झाडाने आणि म्हणजे क्वचितच असं सूर्यप्रकाश पडण्याचा मार्ग आहे या ठिकाणी. सूर्यप्रकाश एकदम कमी प्रमाणात या ठिकाणी पडतो, कारण ह्या झाडांनी चारी बाजूनी झाकून घेतलेलं आहे सगळ्या आकाशाला, हा परिसराला.
तर तुम्ही बघू शकता इथं वट पौर्णिमेच्या दिवशी सर्व महिला इथं वडाच्या झाडाला फेऱ्या मारत असतात. इथं बघू शकता इथं देवपूजा पण केली जाते वडाची. म्हणजे हे एक ठिकाण आहे, म्हणजे त्याचा मुख्य वटवृक्षाच्या जवळच त्याचेच अवशेष आपण म्हणू शकतो हे पसरलेले. हे दोन्ही साईडला पण ते बघू शकता पूजा वगैरे करतात वट पौर्णिमेच्या दिवशी. असं सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आहे इथं. आणि एक खूप मस्त इथं लिहिले लेख आहे, लक्ष्मीचं रूप वट पौर्णिमा 2025. खूप मस्त त्याने एक ब्रीद वाक्य लिहिलेलं आहे इथं. म्हणजे इतका मोठा अवाढव्य महावटवृक्ष आहे, आपल्याला सांगताच येणार नाही का कुठून अजून किती मोठा आहे. तर बघू शकता लांब लांब पर्यंत पसरलेला आहे. म्हणजे त्या आजींनी सांगितल्याप्रमाणे 5 एकरच्या परिसरात हा महावटवृक्ष आहे.
नमस्कार. तर आपण आता महावटवृक्ष, पेमगिरी गावातील महावटवृक्ष या ठिकाणी जाऊन आलोय. तर आपण मागाशी व्हिडिओत उल्लेख केल्याप्रमाणे आपण शहागड येथे जाणार होतो. तर आता आपण आलेलो आहे शहागड येथे. शहागड मध्ये, शहागडवर इथे एक मंदिर आहे.
तर मित्रांनो, आपण ह्या संगमनेर तालुक्यातील पेमगिरी गावाच्या किल्ल्यावर आलेलो आहोत आणि ह्या किल्ल्याचं नाव आहे शहागड. शहागड म्हणून ह्या किल्ल्याची प्रचिती आहे आणि ह्या किल्ल्यावरती ह्या किल्ल्याचं म्हणजे ह्या गावाचं आराध्य दैवत म्हणून पेमाई माता म्हणून ह्या ठिकाणी त्या देवीचं मंदिर आहे. तर आणि ही जी भूमी आहे, या किल्ल्याची जी भूमी आहे, आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी. तर ह्या भूमीवरती आपण आज नतमस्तक होण्यासाठी आलेलो आहोत.
इथलं नैसर्गिक वातावरण बघता तुम्ही बघू शकता की शहागडवरून पूर्ण संगमनेर तालुका दिसत आहे. एवढा भारी नजारा आहे ना, इथं आल्यानंतर एक जो आनंद आपल्याला भेटतो ना, तर आपण निसर्गरम्य वातावरणामध्ये जसं फिरतो ना, तर वरून गडावरून बघण्यासारखा नजारा आहे. बघू शकता किती मस्त, एवढं लांब लांब पूर्ण संगमनेर शहर आहे.
पेमगिरी संगमनेर तालुक्यापासून 10 किलोमीटर अंतरावर हे, म्हणजे 20 किलोमीटर अंतरावर गाव आहे. आणि ह्या गावाचं एक वैशिष्ट्य असं म्हणजे स्वराज्याची पहिली ठिणगी या संगमनेर तालुक्यामध्ये या परिसरात घडलेली आहे. आणि शहाजी महाराजांचं वास्तव्य म्हणजे 17व्या शतकामध्ये या ठिकाणी वास्तव्य होतं त्याच्या आधी आणि या ठिकाणी जिजाऊ काही दिवस राहिलेले आहेत वास्तव्य आणि याला म्हणूनच मग शहागड म्हणून पण नाव आहे. आणि महाराष्ट्रातील अतिशय दुर्लक्षित असं हे ठिकाण आहे आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातली जी स्वराज्याची मुहूर्तमेढ या ठिकाणी झाली. त्याचप्रमाणे याच्या आजूबाजूला 7 असे पाणवठे आहे ते बाजूला, तर ते येथे पाणी असतं, थंड वगैरे पाणी पिण्यासाठी पण योग्य असतं. आणि हे या देवीचं एक सत्व आहे, ती शहाजी महाराजांना प्रसन्न झाली. शिवाजी महाराजांचा जन्म होण्यापूर्वी जिजाऊ म्हणजे इथे वास्तव्य होतं, त्याच्यानंतर शिवनेरीला पलायन झालं, म्हणजे शिवनेरीला गेले. खऱ्या अर्थाने हा जो इथे अत्यंत दुर्लक्षित इतिहास आहे, परंतु बऱ्याचशा इतिहासकारांना एक माहिती आहे. याच्यापासून खराडी गाव आहे, खराडी गावामध्ये फार मोठी म्हणजे लढाई झालेली आहे, ती पण ऐतिहासिक आहे आणि त्याच्यामुळं या परिसराला एक नावलौकिक भेटलेलं आहे. काही इतिहासकार या ठिकाणी भेट देतात, माहिती जाणून घेतात. शहाजी महाराज असेल किंवा शिवाजी महाराजांची काही पार्श्वभूमी असेल या गावामध्ये आहे. त्याचप्रमाणे आशिया खंडात नावाजलेलं एक वडाचं झाड आहे खाली, तो पण लोकांना पाहण्यासाठी आहे. म्हणजे लिम्का बुक ऑफ वर्ल्डमध्ये त्याचं पण नोंदणी झालेली आहे. सर्वात मोठं वडाचं झाड एक प्रतीक आहे शांततेचं आणि खऱ्या अर्थाने स्वराज्याची पहिली जी ठिणगी पडली या गावातूनच पडली. धन्यवाद.
तर शहागड किल्ल्यावरील जुन्या काळातील अजूनही इथं टाक्या आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये पाणी पण आहे. तर दोन टाक्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. तर त्या काळातील अवशेष अजूनही या शहागड किल्ल्यावर आहे. की शहागड किल्ल्यावर इथं 3 टाक्या आहे, 3 टाक्याचे अवशेष आपल्याला दिसत आहे. इथं आता अजून पण पाणी आहे. म्हणजे पावसाळा चालू आहे, थोडा थोडा पावसाळा चालू आहे, तरी इथं पाणी साचलेलं आहे. तर अजून पण पुढच्या दुसऱ्या ठिकाणी पण शहागड किल्ल्यावर टाक्या आहेत, तर ते आपण पाहायला जाणार आहोत.
तर मित्रांनो, आता आपण हे टाके बघितलेत. हे टाके म्हणजे ह्या इतिहासाचा, आपल्या महाराजांच्या इतिहासाचा एक ठेवणी, एक पुरावा आहे की ह्या ठिकाणी महाराज आले होते. आणि अजून सांगायचं झालं तर इथं खाली 2 टाके आहेत आणि तसेच ह्या साईडला सुद्धा 2 टाके आहेत. आणि हा तर टोटल कमीत कमी 5 ते 6 टाके ह्या ठिकाणी आहेत. तर बघायला गेलं तर ह्या ठिकाणी बघण्यासारखं असे म्हणजे अवशेष या ठिकाणी उरलेले नाहीये. या किल्ल्याची तटबंदी जवळजवळ सगळी नष्ट झालेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण त्या काकांकडून माहिती घेतली आहे किल्ल्याबद्दल. तर आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म होण्यापूर्वी या ठिकाणी शहाजी महाराजांनी मुक्काम केला होता.
आणि जिजाऊ माता पण तेव्हा शहाजी महाराजांबरोबर या ठिकाणी होत्या.
तर आता आपण शहागड किल्ल्यावरील पेमादेवी मंदिर बघितलेलं आहे. शहागड किल्ल्यावरील जे टाक्यांचे अवशेष ते पण बघितले की दुसऱ्या मंदिराच्या डाव्या बाजूला 3 टाक्या आणि मंदिराच्या उजव्या बाजूला पण 4 टाक्या आहे. तर ते याच्यावरून सिद्ध होतं की ह्या इथं शहागड हा किल्ला हा आहे. हे पुरातन अवशेषावरून पण आपल्याला कळेल. धन्यवाद.